नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता उन्हाळी फराळ चालू झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपलं उपवासाची आज आपण एक रेसिपी बघणार आहोत. तर बोट पापड, तर त्याच्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे दुपारी. दुपारी जवळपास आपण 2 ते 3 वाजता घातला तरी चालेल. तर आणि तो नंतर आपल्याला रात्री 10 वाजता असा छान असा भिजलेला दिसेल. तर बघू शकता आपला साबुदाणा अगदी छान असा भिजलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे 1 ते 2 तांब्या जे आहे ते उकळतं पाणी घालणार आहे. आता साबुदाण्याची क्वांटिटीनुसार आपण तिथे पाणी घालू शकतात. तर माझं इथे 2 किलो साबुदाणा होता, म्हणून मी इथे 2 ते 2.5 तांबे जे आहे ते पाणी उकळून घेतलेलं आहे खळखळ आणि त्यामध्ये सोडून दिलेलं आहे. जर आपण कमी घेत असाल ना तर त्याच्यानुसार आपण पाणी घेऊ शकतात. तर मी यापूर्वी उपवासाच्या कुरडईचा जो व्हिडिओ शेअर केलेला होता, अगदी मी त्या साबुदाण्यामध्येच कुरडया आणि उपवासाचे बोटपापड केलेले आहे. बोटपापडासाठी आपल्याला इतक्या साबुदाण्याची आवश्यकता नाही आहे, अगदी आपण पावशेर पण साबुदाणा भिजू घालू शकतात. पण मी इथे आपल्याला ती प्रोसेस दाखवते की मी कशा पद्धतीने आपला साबुदाणा भिजू घातलेला होता. जर आपण तो पूर्वीचा व्हिडिओ जर बघितलेला नसेल तर न्यू व्ह्युअर्ससाठी मी इथे ही क्लिप पुन्हा शेअर केलेली आहे. तर पूर्ण आपण साबुदाणा मोकळा करून घेतला भिजलेला. तर बघू शकतात अगदी पातेलं असं टम फुगलेलं आहे. पण जसंही आपण आता हे उकळतं पाणी घालूत ना तर पुन्हा साबुदाणा पूर्ण खाली बसून जाईल. तर ही आपल्याला प्रोसेस याकरता करायची कारण की आपण साबुदाणा चाळणीतनं गाळून घेणार आहे. तर त्याच्यासाठी साबुदाणा अगदी मऊसूत असा भिजलेला पाहिजे, तर म्हणून आपण ही प्रोसेस करतोय. पण एखाद्या वेळेस बोट पापडसाठी आपल्याला एवढ्या काही साबुदाण्याची आवश्यकता नसते, आपण 1 ग्लास पण साबुदाणा भिजू घालू शकतात. पावशेर साबुदाण्यासाठी आपल्याला तिथे 1 किलो बटाटे पाहिजे. तर काय करायचं आहे, डायरेक्ट गरम पाण्यातच आपल्याला साबुदाणा भिजू घालून द्यायचा आहे जर आपल्याला वेळ नसेल तर. आणि जर होत असेल तर नक्की करा, कारण की छान अजून आपल्यालाच इझी जातं चाळणीमधून काढण्यासाठी. तर अशा प्रकारे पूर्ण गरम पाणी सोडल्यानंतर छान असं मिक्स करून आपल्याला त्याला रात्रभर असं भिजत घालून ठेवायचं आहे.
मी इथे काय केलं, कुरडई जेव्हा केली ना तर तेव्हाच
तर थोडा जो साबुदाणा उरलेला होता ना त्याचेच बोटपापड करून घेतले. बोटपापड ही इतकी सोपी रेसिपी आहे, म्हणजे आपल्याला त्याला उन्हात देखील जावं लागत नाही आणि काहीच जास्त मेहनत घेण्याची आवश्यकता नाही आहे. तर आता इथे मी आपण जो गहू किंवा तांदूळ गाळतो ना तर त्या चाळणीने आपल्याला साबुदाणा गाळून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा हात लावून साबुदाणा त्याच्यातनं काढून घ्यायचा आहे. नंतर बटाटे बॉईल करून आपल्याला बटाटे पण त्यातनंच काढून घ्यायचे. आता इथे बोटपापडसाठी आपल्याला पावशेर साबुदाण्यासाठी आपण 1 किलोही बटाटे घेऊ शकतात. बटाट्यांचं प्रमाण जास्त असलं तरी काही हरकत नाही आहे, कारण की काय होईल, जर एखाद्या वेळेस बटाट्याचं प्रमाण कमी असेल, साबुदाणा जास्त असेल ना तर आपले पापड चिरू शकतात. म्हणून बटाटे आपण इथे जास्त प्रमाणात घालायचे, पण जास्त पण नाही घालायचे हे.
जेणे की तो फुलणार नाही. साबुदाणा जास्त असला ना तर पापड फुलून येतो छान असा. तर मी आता काय केलं, पावशेर साबुदाण्यासाठी मी जवळपास इथे 1 ते 1.5 किलो बटाटे वापरलेले आहे. तर एकदा साबुदाणा आणि बटाटा काढून घेतला मी आणि त्याच्यातनंच मग जसं जसं आपल्याला लागेल ना तसं तसंच आपल्याला भिजवायचं आहे. कारण की काय होतं, आता मी इथे मिश्रण काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. मीठ थोडं कमी घालायचं आहे, कारण की वाळल्यावर तो पदार्थ खारट होण्याची शक्यता असते. तर मी इथे काय केलं, एकदाच नाही भिजवलं, कारण की काय होतं, आपण हिरवी मिरची घालतो ना तर काही काही वेळेस काय होतं, जर आपण पीठ जास्त वेळ मळून ठेवलं आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची आपण घालून ठेवली ना तर ते पीठ अगदी काळं पडतं आणि त्याने पापडचा कलर पण आहे ना तो काळा काळा येतो, काळसर असा येतो. म्हणून मी काय केलं, थोडंसंच पोर्शन असं ठेवलं आणि मिरची पण एकदाच काढून नाही ठेवायची. मी इथे आपल्याला दाखवलं ना, अगदी 3 ते 4च मिरच्या मी फिरून घेतल्या, कारण की मिरचीला जर जास्त वेळ ठेवलं ना तर ते काळपट पडते. म्हणून मग आता बघा मी अर्धच पीठ घेतलेले, त्याच्यामध्ये थोडीच मिरची मिक्स केली आणि त्याचं एवढं सारं मिश्रण होतं आणि खूप वेळ लागतो बटाटे पापड करायला, ते बोट पापड करायला. तर मी आपल्याला सजेशन देऊ इच्छिते की आपण थोड्या थोड्या प्रमाणातच भलेही आपण रोज करा, कारण की याचा काही राडा नाही. अगदी आपलं सर्व काम जरी आवरलं ना तर आपण दुपारच्या वेळेसला हे करू शकतात, घरामध्येच पॉलिथिनवर करायचे आणि नंतर त्याला उन्हात घालायचे. अगदी फॅनच्या हवेतच हे पापड तयार होतात. तर म्हणून मी आपल्याला ही रेसिपी जी आहे ती सोपी म्हटलेली, कारण की उन्हात जाण्याची पण आवश्यकता नाही आहे. आणि मी हे बोट पापड करताना एकही थेंबाचा तेलाचा वापर केलेला नाही आहे. दाखवल्याप्रमाणे मी इथे काय केलं, पॉलिथिनवर एक गोळा ठेवला, त्याच्यावर वरून पॉलिथिन ठेवायची आपल्याला अजून एक छोटीशी. जर चिटकत असेल तर पाणी लावून घ्यायचे आहे आपल्याला त्या पॉलिथिनला आणि उंडा आपल्याला बेलण्याने लाटून घ्यायचा आहे किंवा जर प्रेस मशीन असेल त्यांनी करू शकतात. आणि बोट पापड याकरता म्हणता कारण की ते आपण बोटाने फिरवतो म्हणून. तर बेलनं फिरवल्यानंतर पण आपल्याला शेवटी बोट फिरून घ्यायचं आहे, म्हणजे ते इझिली असे निघून येतील. तर अशा पद्धतीने मी सर्व पापड तयार करून आणि सुकवून घेतले. तर जसे आपल्याला सोपी वाटेल आपण बोटाने फिरून घेऊ शकतात किंवा लाटण्याने किंवा प्रेस मशीनने. फक्त जास्त जाडसर नाही बनवायचं आहे, पातळ बनवला ना तर जास्त फुलेल. तर बघू शकतात अगदी छान असा फुलून आलेला आहे आपला हा पापड. तर आपल्याला ह्या टिप्स देऊ इच्छिते की जास्त मिश्रण एकदाच भिजवायचं नाही आहे, मिरची पण जास्त वेळ काढून नाही ठेवायची आहे, थोड्या थोड्या प्रमाणातच करा. कारण की आपले हे बोट पापड जे आहे ते थोड्याच पिठामध्ये खूप सारी क्वांटिटी त्याची तयार होती. अगदी एक ग्लासामध्येच आपले जवळपास 100 ते 110 असे पापड हे तयार होतात, कारण की खूप पातळसर असतात ना ते, तर त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने मी छान असे आपले हे पापड तळून पण घेतलेले आहे. तर बघू शकतात ते साबुदाण्याचे कण आहेत ना ते अगदी फुलून आलेले, तेलकट देखील झालेले नाही आहे पापड आणि अगदी लहान मुलं तर इझिली खाऊ शकतात. तर पुन्हा आपल्याला हे पापड करताना तेल वापरायचं नाही, त्यांनी काय होतं काही दिवसांनी पापडांचा कुंबट असा वास येतो, म्हणून आपण पाणी लावूनच हे पापड करून घ्यायचे. खुसखुशीत पापड आपले रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.